तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आमच्या भाऊजींचा व्हिडिओ तुम्ही तर बघितला असेल सगळ्यांनीच आणि त्याच्या खाली कमेंट पण भरपूर आल्यात. मला तर काही वाचायला येत नाही, त्याच्यामुळं काही मला तर सांगू शकत नाही मी, कमेंटचं तुम्हाला उत्तर देऊ शकत नाही. आणि माझ्या खाली व्हिडिओच्या खाली पण लय असतात अशा कमेंट. तर चला, मेन मुद्द्यावरच येते मी पण आता. तर बघा, आमच्या भाऊजींनी जी व्हिडिओ टाकलेला होता, तर ही कर्जतला गेले यात्रेला फिरायला, सगळ्यांचा प्लॅनिंग झाला. तर आमचा प्लॅनिंग तर काही झाला नव्हता आणि जायचं पण एवढं ठरलं नव्हतं, एकाएकी ठरलं जायचं. आम्हाला जायचं होतं देवदेवाला, का तर मामींच्या मुलीचा देवदेव होता, तिने पण फोन केला तिकडं. मग ती जायचं कॅन्सल झालं. म्हणजे आम्ही आदल्या दिवशी पण शूटिंग केलं होतं बघा, राधाचं मी गेटअप केलं आणि आमच्या गाण्याचं शूटिंग चालू होतं. मग दुसऱ्या दिवशी जायचं होतं देवदेवाला, देवदेवाला जायचं होतं, ते कॅन्सल केलं. मग ताई म्हणल्या चला आपण मग इकडं जाऊ यात्रेला आणि भारी असती म्हणले तिथलं हे ती बघायला सगळं, म्हणजे असं गोल रिंगाण असतं बघा आणि गाडी मोठी चारचाकी अशी म्हणजे अशी चालते ती. मी तर पहिल्यांदाच बघितलं आणि लय भ्या वाटलं बघा, एकतर त्याच्यावरनं जायचं इथे. तर भाऊजी म्हणले ही फिरायला गेले, तर आम्ही फिरायला तर गेलो नव्हतो, लेकरांना शाळेतनं जाऊन आणलं इथे, का तर जायचं होतं म्हणून लेकरांना पण शाळेतनं जाऊन आणलं. शाळेतनं जाऊन येस्तोवर उशीर झाला एक एक आणि पूजा नटली. मी तर काही सध्या नटली नव्हती, का तर आपली साधी साडी घातली होती आणि इनी घातली होती एवढंच. तर चला मी भाऊजींचं बोललेलं थोडं तुम्हाला ऐकवते.
पांडू कृष्णा सारे मिळून कर्जतच्या यात्रेला.
कर्जतच्या यात्रेला म्हणतात आम्ही.
गेली. पण त्यांच्या लक्षात नाही आलंय की बाबा आपण चाललोय तर आपण एखादा कॉल कराव, आपल्या पण भाऊ पाठीमाग हाय, त्याच्या पाठीपोटी.
हा, ह्यांना कॉल केला तर फोन उचलत नाहीत, किती वेळा पण लावा, एकदा दोनदा तीनदा चारदा, तर फोन कधीच उचलत नाही. कधी मोबाईल स्विच ऑफ असतो तर कधी फोन वाजतो तर फोन कधी उचलत नाहीत. आणि प्रियंका ताई पण उचलत नाहीत आणि भाऊजी पण उचलत नाहीत फोन किती पण लावलं तरी. तर मोबाईल स्विच ऑफ पण असतो. मग आता ह्यांना मोबाईल स्विच ऑफ असल्यावर फोन तरी कसा लावायचा सांगा बरं आता तुम्हीच सगळे. तर बघू आता आणखीन पुढं काय म्हणतात काय नाही ते ऐकवते मी.
का पोर आहे ती बारकेली, त्यांना यात्रा बघू.
हा मस्त मान्य, बारकी लेकरं आहेत तीन ही ते. तर तिथं असली जी भयानक गर्दी होती ती सांगते तुम्हाला. असलं चिकचिक आणि चिक्कूल एक लय होता आणि माणसं असली जी गर्दी होती ना, लय गर्दी होती. ह्यांनी तर म्हणले मी तर उगाच आलो, असलं जी गरम होत होतं. आणि मी पिहूला वरनं आणखी नेटची फ्रॉक घातली होती बघा. मला काय माहिती असं मोकळंच असेल म्हणून मी अंदाजपैकी तशी कपडे घातली पिहूला पण बघा. तर पिहू असली जी रडत होती तिथे, इतकी रडत होती ना भयानक, तर मला तर काही सध्या सुधारलं नाही बघा. आणि त्या यात्रेमध्ये मी जास्त करून ब्लॉग पण घेतला नाही, का तर मोबाईल माझा सागरकडे होता, सागरनेच हँडल केला त्या दिवशीचा ब्लॉग आणि बघितलं पण असेल तुम्ही. तर असली जी गर्दी कसं हे करायचं गरज लेकरांना इथे.
चाललोय तर आपण एखादा कॉल कराव. आपल्या पण भाऊ पाठीमाग हाय, त्याच्या पाठीपोटी दोन लेका कॉल करते. असंच आहे, सवासण्याचं आहे, इकडंच आहे, परत रिटर्न जाचाल का? असं काय झालं तुला म्हणायला? डायरेक्ट मला माहीत झाल्यानंतर मी खाल्ल्या घरी गेलो, म्हणलं आईला हवा गेली म्हणून गाडीत नेली. आली असती तुमच्या संग म्हणून काय पैसे पाणी मागत होतं का? केलं असतं माझं मी लेकरांना माझं खरं. कुठे तू म्हणलं पहिले सांग.
खर्चाचं पण अजिबात काही साध्या नाही.
अरे यात्रेला आलो तुला नाही बाबा पांडवने सांगितलं, पांडवने सांगितलं नाही आम्ही यात्रेला चाललोय काय तू बाबा राजू आजारी म्हणून मी काय तुला वेळच भेट इथं बोल, इथं सांग यांना, ह्यांना सांग,
काय पण तुम्ही व्हिडिओ बनवता उगाच.
सांग की ह्यांना तुला.
तर बघा त्यांना फोन केल्यावर फोन तर कधी उचलत नाहीत आणि सांगतात फोन नाही केला इथे. तर ताई म्हणले चला आपण जाऊ का, तर ह्यांना तर इथं काम होतीच एडिटिंगचं इथे करायचं. तर मग ताई भाऊ सगळे म्हणले, मग आम्ही गेलो. सुट्टी पण शाळेतनं आली, कृष्णाला पण शाळेतनं आणलं, लेकरं इथे शाळेत नेऊन मग आम्ही गेलो. आणि मी एवढी काही नटली ठटली पण नव्हती. म्हणतात नाही त्या टायमाला फोन करते. मी फोन त्यांना केला होता, त्यांचा मोबाईल होता स्विच ऑफ. स्विच ऑफ असल्या सांगायचं कसं? आणि ही प्लॅनिंग करणं नाही आहे, प्लॅनिंग करून जाणं, एकाएकी ठरलं आणि जायचं. तसं पण आम्हाला दुसऱ्या दिवशी गाण्याच्या शूटिंगला जायचंच होतं, त्यांनी ते कॅन्सल केलं. आणि गाण्याचं शूटिंग पण आता थांबलेलंच आहे बघा. आणि आज पण ह्यांनी पण गेल्या शूटिंगला का तर बघा ह्यांना पण मी सकाळ सकाळ डबा करून दिला, चपात्या दिल्या आणि आता पण ह्यांना डबा बांधून ठेवलाय बघा मी खाली. तर आपा आता घेऊन जाते. कृष्णा पण आले शाळेतनं आताच खाली. तर एवढंच म्हणायचं होतं, काही नाही. उगाच उगा गैरसमज करून घेतात आणि काही तर बोलतात. मला तरी विशेष वाटतं. आता माझा व्हिडिओ बघून काही तर बोलू नाही, मला तर ह्याचीच भीती वाटायला लागली जास्त करून. आता व्हिडिओ सध्या बनवायची भीती वाटायला लागली. पण म्हणलं तुम्ही पण व्हिडिओची वाट बघत असाल, व्हिडिओ बनवावा. आज श्रावण सोमवार पहिला, तर मी शाबू केला बघा, शाबू पण डब्यात भरला, भाकरी टमाटो ते सगळं केलं. आता संध्याकाळी आम्ही देवळात जाणार आहे, त्याचा तर मी ब्लॉग बनवणार, ती पण उद्याच्याला बघायला मिळेल तुम्हाला. तर बघा उगाच उगं भाऊजी गैरसमज करून घेतात. आत्यांचा मोबाईल, आत्यांना मोबाईल दिला ह्यांनी. तर उगाच उगं काही तर गैरसमज आपला. तर न्यायचं काय नव्हतं त्यांना, गाडीला लोंबकळत आलो असतो की माझ्या मी उगाच हे करून गेला, फोन लावलं नाही. त्याचं मला जास्त करून हेच वाटलं, म्हणलं आता काय खरं नाही.
कॉल केला का नाही?
बघा ना काय काय बोलतात.
पडदा हलला ना घरातला तरी पूजा कॉल करते.
अयो, आता बघा हे काय तर मनाचा जोक मारलाय.
की ताई अहो ती खिडकीचा पडदा हलतो. मग हिने सांगा हाणत असेल वाऱ्याने. मग हिने पण नाही, हिने इकडे बेहायचं मरणाचं. हिने मला मला म्हणा अहो तिकडला पडदा हलतोय. अरे वाऱ्याने हालत असेल. मग हिने मला अगं काय ना कसली घाबरलो होती मी माहिती आहे. अगं वाऱ्याने हालत असेल. मग पूजाने म्हणायचं असं होय. बाई मी ती 3 दिवस झाले विचार करते पडदा का हलतोय. म्हणजे सांगायचं मग एवढ्या बारक्या गोष्टीपासून एकामेकाला कॉल करतात.
काय खरं.
आज नटून थटून मस्त पैकी यात्रेत चालल्या तरी कॉल सुद्धा नाही.
मी नटून बिटून नव्हती गेली.
हिला विचारलं नाही, हिला समजा तुम्हाला सांगतो विचारलं तुला विचारलं.
कोणाचाच फोन नाही.
मी परत आल्यावर पण त्यांना दुसऱ्या दिवशी तिकडनं आल्यानंतर फोन लावला होता प्रियंका ताईंना, म्हणलं तुम्हाला पण यायचं होतं का? म्हणलं एका एकीत फोन केल्या यायचं कसं, घरातले माझी कामं तशीच होती, धुणं भांडी स्वयंपाक, घरात राड आहे ती, उठायचं सुटायचं निघायचं का तसंच. तर माझ्या पण घरातलं सगळं धुणं भांडी तसंच होतं. धुणं मी दुसऱ्या दिवशी धुलं का तर मला अख्खा दिवस गेला बघा घरातली काम माहिती करण्यासाठी. तर चला आता मी ब्लॉग इथंच करते. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय. आणि काय माझं चुकलं असलं तर मला माफ करा.